समाज सुरळीत चालावा म्हणून जी मूल्य आणि संस्कार समाजात पेरली गेली, ह्याच मूल्यांनी आणि संस्कारांनी अनेक घरं बरबाद केली आहेत. अनाथाश्रम, वृद्धाश्रम सुरू होण्यामागे अनेक कारणे आहेत. नाण्यांची एक बाजू ठणकावून सांगितली म्हणजे तेच सत्य आहे असं मानणं म्हणजे मनुष्याची मानसिक हत्याच आहे. वृद्धाश्रमात जाणाऱ्या अनेक वयस्कर हातांनी बरेच संसार उद्ध्वस्त केले आहेत. माणसाने माणसाला माणसासारखं न वागवल्यामुळे बुद्धिवंतांनी जन्मदात्यांना देवाचा दर्जा दिला. मानव समाज गुण्यागोविंदाने नांदण्याकरिता दैवाची भीती घालणे ह्यातच समाजाचा बट्ट्याबोळ होऊन बसला आहे. दैवत्वाचा दर्जा मिळालेल्या अनेक जन्मदात्यांना मुलांच्या आयुष्याचं पोतेरं करताना मी पाहिलेलं आहे. माणसाला मोह आणि इतरांकडून असणाऱ्या अपेक्षा सांभाळता आल्या नाहीत की माणसातला असूर बेसूर रूप धारण करतो. तो नात्यांचं कुंपण तोडून सरळ आत्म्यावर वार करतो. मनुष्यप्राणी इव्हॉल्व्ह होत आला आहे. उत्क्रांतीवाद हाच समाजाचा कणा आहे. त्याचं बीभत्स रूप झाकण्याकरताच दैवाचा आणि धर्माचा आधार घेणं हे समाजविघातक आहे. हे कुंपण तुटतंच एके दिवशी.